प्रदीपजी अमृतराव, पत्रकार संघाचे शहराध्यक्ष सचिनजी ताकमोगे, पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय मामा खुरुद, पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष सोमनाथजी शेटे आणि पत्रकार संघाचे सचिव शुभमजी कदम यांचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन आपल्या निवडीबद्दल. आणि शहर उपाध्यक्ष सूरजजी बागल यांचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन, आत्ता त्यांच्या निवडी झाल्या. तसेच आज तुळजापूर शहर महाविकास आघाडीतर्फे सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसेच विशेष बाब म्हणून आज आपल्या तुळजापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते पंकजी शहाणे यांनी जी तुळजापूर शहरात असेल, तुळजापूर तालुक्यामध्ये असेल, जी जागरूकता चालू केलेली आहे, म्हणजे आत्ताच वन विभागात त्यांनी मगर एक शोधून दिली आहे. तर आत्ताच त्यांनी सांगितलं की वन विभाग त्यांच्यावर चिडत आहे म्हणून, म्हणजे सामाजिक काम करणाऱ्याला सुद्धा किती अडचण आहे. तर लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारे आमचे सर्व पत्रकार बंधू यांनी याची नोंद घ्यावी थोडी. तसंच आत्ता पंकजींनी या उन्हाळ्यामध्ये आपल्या थंडीच्या दिवसामध्ये सर्वजण पांघरून घेऊन कड्या लावून झोपतात, यासाठी त्यांनी C C T V camera footage लावावे यासाठी जनजागरण केलेलं आहे. त्यासाठी तुळजापुरात जनजागृती होऊन या तीन महिन्यात एकही चोरीचा गुन्हा दाखल झाला नाही, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. तसेच आमचे पुजारी बांधव उमेशजी क्षीरसागर यांना एक पंधरा दिवसाखाली त्यांनी एक पंधराशे रुपयाची पूजा केली होती, तर त्यांच्या अकाउंटला ऑनलाईन पंधरा हजार रुपये आले होते. तर त्या पंधरा हजार रुपयातले त्यांनी पंधराशे रुपये ठेवून त्या येणाऱ्या भाविकांना तेरा हजार पाचशे रुपये त्यांचे वापस दिलेले आहेत. त्यामुळं त्यांचाही सत्कार इथे करण्यात येणार आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. तसंच आपण सत्कार सुरुवात करायची
फिरत होते एकटे आणि लोकांना जनजागृती करत होते, सी सी टी व्ही लावा करा. त्याच्यामुळं त्याच्यानंतर एक दोन ठिकाणी चोरी होण्याचे करण्याचे प्रयत्न चोरांनी केले होते, परंतु पंकजीच्या या जनजागृतीमुळं त्या चोरांना त्यात यश आलं नाही आणि तिथून पुढं त्यांनी तो व्यवसाय बंद, म्हणजे त्या आपल्या इथं कुठल्याही प्रकारची चोरी घडली नाही आणि याला सर्वस्वी कारणीभूत पंकजी आहे.
तुळजापुरात करायचं नाही.
म्हणून हा सत्कार आजच्या दिवशी खास आणि वेगळा आणि विशेष आहे.
विशेष विशेष.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हो,
हो, धन्यवाद.
आपल्या तुळजापूरचे पुजारी उमेशजी क्षीरसागर यांचा सत्कार सर्व मान्यवर करतील.
छान आहे का? हा.
तसंच तुळजापूर तालुक्याचे पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रदीपजी अमृतराव यांचा सत्कार मान्यवर करतील.
तिथं डबल करावं लागेल.
नाही, ते आता सगळे एकदाच करत काय, एकच सगळं नाही.
एक एकदाच एकदाच
द्या की नाना एक त्यांना पेन द्या.
नाही, म्हणजे दोन शाली, दोन फुलं,
पेन एक काढा द्या.
नाही,
ती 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 बॉक्स मध्ये
दोन बास, म्हणजे एक अध्यक्ष झाल्याबद्दल आणि एक पत्रकार म्हणून.
नाही नाही एकदाच करा.
ती कुणाला आणलं अमृतराव?
शाल घ्या शाल.
ती कुणाला आणलं बॉक्स?
हा, हे
सगळ्यांनी की आता हे पत्र
काढा की बाहेर, काढा की
काय दिलंय, घेतलंय घेतलं.
सगळ्या दिली दे दिली सगळ्या पत्रकारांना दिले.
बाहेर काढा की.
गुलाब घ्या एक.
द्या रणजित, द्या की. तसेच पत्रकार संघाचे शहराध्यक्ष सचिनजी ताकमोगे यांचा सत्कार मान्यवर करतील. हिशोब या की.
अरे रणजित, कुठे गेला?
नाही
या इकडे.
फोन आलाय
नाही, हिशोब हिशोब या,
शहर अध्यक्ष झाले म्हणून.
फोन आलाय.
हिशोब या, बाळासाहेब या, तात्या
द्या एक एक नाना त्यांना, त्या आधी सत्कार करा त्यांनी.
भैया भैया. गुलाब एक पेन द्या गुलाब.
ठीक आहे.
युसुफ, हा ये ये.
आहे काय?
पेन दिला ना?
होय, रणजित. पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष संजय मामा खुरुज यांचा सत्कार मान्यवर करतील.
घाला घाला की त्यांना.
आमचा मामाचा आहे पाहिजे.
शाल घ्यायची.
जिल्हा उपाध्यक्ष. पेन द्या, फुल द्या.
पेन एक द्या pen.
Pen pen
Balasaheb द्या पेन. हात लावा.
दिला दिला, हात लाव.
दिले, हात लावा.
काय काय काय. पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष सोमनाथ शेटे यांचा सत्कार मान्यवर करतील. बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती. आज या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रामध्ये दर्पण दिन म्हणून साजरा केला जातो. प्रथमतः इथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधूंना दर्पण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच.